Karjat तालुक्यातल्या आर्डे गावातल्या प्रगत शेतकरी नवनाथ शेळके यांच्या शेतात चक्क लाल रंगाची भेंडी तयार झाली आहे. अडांता कंपनीचे कुमकुम जातीचं वाण कृषी विभागाने उपलब्ध करून दिलं होतं. जेमतेम एक फूट उंचीचं झाड या नवीन संकरित बियाणापासून तयार होत असून शेतकरी नवनाथ शेळके आणि कृषी विभाग यांचं त्यानिमित्ताने कौतुक होत आहे. या भेंडीचा उत्पादन क्षमता देखील अधिक असून या भेंडीला बाजारात सत्तर ते ऐंशी रुपये किलो एवढा भाव आहे. अल्प उंचीचं झाड आणि बरोबर भेंडीच्या अन्य वाणाप्रमाणे लाल रंगाची भेंडी उत्पादन घेता येतं. कृषी विभागाचे उपविभागीय अधिकारी नितीन फुलसुंदर यांनी हे वाण उपलब्ध केलं असून कर्जत आणि खालापूर तालुक्यात केवळ नवनाथ शेळके यांच्या शेतात केवळ पाच गुंठे क्षेत्रात हे पीक घेतलंय. दरम्यान नवनाथ शेळके यांनी पाझर तलावाच्या पाण्यावरही शेती केली आहे. शेळके यांच्या शेतावर नाविन्यपूर्ण बाब म्हणून प्रथमच लाल भेंडीचे बियाणं याची कृषी विभागाने प्रायोगिक तत्वावर लागवड केली होती. सदरच्या पिकाचं आता उत्पन्न चालू झालेलं असून मोठ्या प्रमाणावर शेळके यांना आर्थिक फायदा होणार आहे. ही लाल रंगाची भेंडी पाहून आसपासच्या गावातले शेतकरी तसेच नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली असून अनेक जण हे पीक पाहण्यासाठी व खरेदीसाठी त्यांच्या शेतावर गर्दी करतायत.